कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातून एक दुःखद बातमी समोर येते. खेड तालुक्यातील खेड बहिरवली मार्गावरती खाडीपट्टा विभागातील नांदगाव येथे एका बिबट्याचा अपघाती मृत्यू झाला आहे. मध्यरात्री अज्ञात वाहनाच्या धडकेने हा बिबट्या गंभीर जखमी झाला आणि दुर्दैवाने त्यात त्याचा जीव गेलाय. ही घटना मध्यरात्री घडल्याची शक्यता वर्तवण्यात येते. सकाळी या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांच्या ही बाब निदर्शनास आली. मार्गावरती बिबट्याचा मृतदेह पाहून त्यांना धक्का बसला. त्यांनी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मृत बिबट्याचा पंचनामा करून पुढील कायदेशीर कारवाईसाठी तसेच शवविच्छेदनासाठी पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये पाठवले आहे.
सकाळी मला फॉरेस्ट डिपार्टमेंटचा फोन आलेला की एक बिबट्याचा इथे साधारण नांदगावमध्ये, नांदगाव हे खारीमध्ये येतं, ते आमच्याच अंडर आहे, तिथे मृत पावलेला आहे असा आम्हाला फोन आला. मला तिथे लगेच अर्जंटमध्ये जाता येत नव्हतं, म्हणून फॉरेस्ट डिपार्टमेंटनी तो बिबट्या इथे आमच्या दवाखान्यामध्ये घेऊन आले. इथे आल्यानंतर आम्ही ते पूर्ण चेकअप केलं त्यांचं व्यवस्थित, सगळं पूर्ण बॉडी इंटॅक्ट होती, असं काही नाही की स्किन नव्हती किंवा असं काही नाखून वगैरे असं काही नाही, पूर्ण बॉडी इंटॅक्ट होती. आणि इथे आल्यानंतर आम्ही PM केलं, काही असं काही आढळून आलेलं नाही. PM report जो आहे आम्ही 2 दिवसानंतर देऊ.
घटनास्थळी कुठले टायर वगैरे काय हत्यार वगैरे काही निशाणे होते का त्याच्यावर?
नाही नाही, निशाण नव्हते, काही नाही, पूर्ण बॉडी इंटॅक्ट होती, कुठे जखमा वगैरे नव्हत्या, काही नव्हतं.
प्राथमिक माहिती अपघातामुळे झाले असे समोर येते. तुमचं
हां, <laughs> तसं PM केलेलं आहे आम्ही, 2 दिवसानंतर कळेलच तुम्हाला PM रिपोर्टमध्ये.
बिबट्याचं जे शवविच्छेदन आहे जे केलेलं आहे ते आता कुठे ठेवलेलं, त्याचं काय झालं, पुढे काय करण्यात आलं?
हो. नाही, आता PM आपलं झालं की आपण तिथे त्याला पूर्ण त्याची बॉडी इथून आपण जाळून टाकतो, पूर्ण व्यवस्थित डिस्पोज करतो.
ओके ओके, मग ते झाले का?
हो हो.
की बिबट्यांचे जे प्रमाण आहेत ते महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहेत आणि आपल्याकडे एका बिबट्याचा मृत्यू झालेला आहे. हे होऊ नये यासाठी तुम्ही सरकारमार्फत किंवा वन विभागामार्फत काहीतरी जनजागृती करणार आहात की कसं काय?
हां, तसं आपण इथे लेटर वन विभागाला देऊ शकतो तर जनजागृतीसाठी, तर त्यांच्याकडनं काय करता आलं तर आपण तेही करू शकतो.